नमस्कार, मी पत्रकार चेतन महाजन आणि आपण आलेलो आहोत आज भडगाव शहरात प्रभात मित्र मंडळ मेन रोडला. तर त्यांची संकल्पना भुतिया रेल्वे स्टेशन अशी आहे आणि त्या बघण्यासाठी भडगाव शहर नव्हे तर भडगाव तालुक्यातून अखंड जन समुदाय हा अलोट झालेला आहे आणि गर्दी अमाप होते. पोलीस यंत्रणा सुद्धा कामाला लागलेली, एवढी गर्दी आहे. तरी आपण मंडळाचे काही कार्यकर्ते, व्यवस्थापक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, मंडळ किती वर्ष जुनं आहे तुमचं?
आमचं मंडळ तर तसं 45 वर्षापासून आहे तसं.
आणि ही जी तुमची संकल्पना चालू आहे याविषयी तुम्ही काय सांगणार? जे भडगावकर आलेले आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार? जनतेला काय आवाहन करणार?
जनतेसाठी एवढा बहुत दरवर्षी आम्ही वेगवेगळं करत आहे. हो, त्यासाठी बाहेर जाऊन खूप खूप दुरून दुरून पब्लिक येते. बुलढाणा वगैरे सुद्धा, सोलापूर, आपल्या चाळीसगाव, मालेगाव ते सुद्धा होते काल तर.
आतापर्यंत जो आकडा गेला असेल तो किती वर गेला असेल दादा संख्येचा?
संख्या तर सांगूच नाही शकत तरी.
म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर अमाप, असंख्य, एका दिवसाला 10 ते 15 हजार संख्या येते असं मंडळाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याविषयी आपण अजून काही मंडळाच्या कार्यकर्त्यांची चर्चा करतोय. दादा, तुम्ही काय सांगणार मंडळाविषयी?
आमचं मंडळ फार जुनं आहे. नवीन नवीन देखावे दाखवत राहतो. दरवर्षाप्रमाणे आमचं काहीतरी वेगळी संकल्पना दाखवण्याचा भडगावकरांना हेतू राहतो आमचा.
दादा, आम्ही शूटिंग घेत असताना निदर्शनास आलं की भडगाव शहरात हिंदू मुस्लिम प्रतीक एकता दिसून आली आणि जे मुस्लिम भगिनी मुस्लिम बांधव बघून आले त्याविषयी तुम्ही काय सांगणार? त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यासाठी कशा आहेत दादा?
मुस्लिम वर्गही फार मोठ्या प्रमाणात इकडे लेडीज वगैरे, जेंट्स वगैरे आकर्षित होते डेकोरेशन पाहण्यासाठी. आजही भरपूर प्रमाणात मुस्लिम वर्ग मध्ये गेलेला आहे अजून डेकोरेशन बघण्यासाठी.
अशा प्रकारे भडगाव शहरामध्ये भुतिया रेल्वे स्टेशनची संकल्पना होती. त्याविषयी भडगावचे प्रेक्षक, भडगाव शहरातून शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा. सर, तुम्ही काय सांगणार? संकल्पना थोडक्यात कशी वाटली तुम्हाला?
नमस्कार, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की प्रभात मित्र मंडळाने अतिशय नवीन संकल्पना, मोरिया ग्रुप यांनी अतिशय नवीन संकल्पना भडगाव शहरामध्ये संपूर्ण गणेश भक्तांसाठी राबवलेली आहे आणि रोज गणेशाची स्थापना झाल्यापासून आता बाप्पांच्या विसर्जनासाठी अवघे 2 दिवस शिल्लक आहेत, पण तरी सुद्धा आपण पाहू शकता की हजारोच्या संख्येने रोज सायंकाळी उशिरापर्यंत मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या ठिकाणी या वेगवेगळ्या देखावे पाहण्यासाठी येत असतात आणि या सर्व मंडळाचे मी भडगाव शहरवासियांच्या वतीने मनपूर्वक आभार मानू इच्छितो की आपण प्रेक्षकांसाठी एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढा चांगला देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. नक्कीच पुढच्या वर्षी देखील अशी नवीन काहीतरी पर्वणी प्रेक्षकांसाठी आपण घेऊन याल, यात काही शंका नाही. धन्यवाद.
दादा, काय सांगणार तुम्ही जे भक्तगण येत आहे गणपती बाप्पाचे आज, त्याविषयी तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
खूप भारी प्रतिसाद मिळतोय. लोक पाचोराहून जामनेरहून लोक इथे येत आहे डेकोरेशन बघण्यासाठी.
आतापर्यंत किती भक्तगण गेले?
रोज 3 ते 4 हजार पब्लिक इथं येते आणि आमचे इथं आज शेवटची रूम आहे खोली, तरी लोक इथं घाबर रडतायत लोक आणि शेवटी त्यांना खाटूश्यामच्या खोलीमध्ये प्रसन्न वाटतंय.
किती वर्षापासून संकल्पना तुम्ही अंमलात आणलेली आहे?
5 वर्षापासून आम्ही ही संकल्पना गाजवतोय.
तुमच्या मंडळाचं नाव काय?
आमच्या मंडळाचं नाव प्रभात मित्र मंडळ आहे. मोरया ग्रुप तर्फे आम्ही साजरा करतो दरवर्षी.
दररोज किती किती भाविक इथे दर्शनासाठी येत आहे?
2000 ते 3000 भाविक येतो दर्शनाला.
2000 ते 2500 कुठून कुठून बाहेर गाव?
हो. पाचोरा, अमरदे, भुसावळ पर्यंत लोक आलेले आहे, इथपर्यंत पोहोचताय.
संकल्पना जी आहे, हा जो भुतिया तयार करण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागेल?
आम्हाला कमसे 1.5 ते 2 महिने लागतात.
1.5 ते 2 ते सगळे मंडळाचे पदाधिकारी
2 महिने, हो. सगळे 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 सहकार्य करता. हो हो, मोठे पासून लहानपर्यंत सगळे.
बरोबर बरोबर. आणि तुमच्या गणपती विसर्जनाची मिरवणूक जी आहे ती दहाव्या दिवशी निघते.
हो, 10व्या दिवशी.
भडगाव शहरातील काही माता भगिनी आपल्यासह जोडलेल्या आहेत, तर माता भगिनींशीच आपण चर्चा करू. ताई, काय सांगणार की हा देखावा मध्ये बघायला जायच्या अगोदर तुमच्या प्रतिक्रिया काय होत्या आणि देखावा बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मला असं वाटलं की असेल नॉर्मल असेल असं म्हणून, पण आत गेल्यावर खूपच म्हणजे
म्हणजे अंगावर काटे वगैरे येतात, एकदम भयावह आहे.
काटे वगैरे आले, मला घाम आलेला आहे.
अच्छा दीदी, काय सांगणार तू, कसं वाटलं तुला देखावा मंडळाने केला त्या दिवशी?
मला बाहेर वाटलं की एकदम घाबरणार नाही बहुतेक, पण मध्ये गेलं खूपच घाबरते, ऑलरेडी माझ्या
आणि त्याच्यानंतर जेव्हा खाटूश्याम महाराजांची मूर्ती, त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर मन कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं.
मंडळासाठी दोन शब्द तुम्ही काय सांगणार?
मंडळासाठी ती खूपच आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे गेल्या म्हणजे घाबरलं लेकरं.
यांनी आपल्याला सांगितलं की मंडळाने अतिशय उत्कृष्ट काम केलंय. असं न्यूज बघण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, चालू चालू राहू दे ना.
कोणता रूट आहे? रोल प्ले करा तुमचा थोडा, रोल कर थोडा.